ही बेंगन ग्रेव्ही ना अशी होती की असं वाटतं की आपण नॉनव्हेजच खातोय. तर ह्याच्यासाठी आपल्याला सर्वात पहिले इथे मी चार वांगी घेतलेली आहेत मीडियम साईजची आणि त्या वांग्यांची ना आपल्याला वरची देठं काढून घ्यायची आहेत आणि ही जी हिरवी पानं आहेत ना तीसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहेत. आणि त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये असं चीर पाडून घ्यायची. तर हे सगळ्यात छोटं वांगं असल्यामुळे मी चारच चिरा पाडल्यात, पण जर मोठं वांगं असेल ना तर आपल्याला असं बाजूला सहा ते सात असे चिरं पाडून घ्यायचे. त्याच्यानंतर मी एका वाटीमध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट काढून घेते. हे शेंगदाण्याचं कूट आपण भाजलेलं शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काही ड्राय स्पायसेस घ्यायचे घालायचे आहेत. हळद, त्याच्यानंतर आगरी कोळी मसाला, गरम मसाला आणि मालवणी मसाला. त्याच्यानंतर मीठ घालून घ्यायचं चवीपुरता. आणि मग आपलं जे मालवणी पद्धतीचं जे वाटण आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं घालून घ्यायचं आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे वांग्यांचे काप केले होते ना त्याच्यामध्ये ते वाटण व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. तर इथे आपली वांगी भरून सगळी रेडी झालेली आहेत आणि थोडंसं वाटण ना मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. तर एक कढई तापत ठेवायची, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल तापलं की आपल्याला राई, जिरं आणि कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, भरपूर असा कांदा घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि मग पुन्हा ह्याच्यामध्ये आपल्याला ड्राय स्पायसेस घालायचे आहेत, हळद, गरम मसाला, आगरी कोळी मसाला आणि मालवणी मसाला. आणि मगाशी आपण जे वांग्यांमध्ये वाटण भरलं होतं ना ते वाटण थोडंसं मी ठेवलं होतं साईडला काढून, ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित परतून घेऊन थोडंसं पाणी टाकून आपल्याला ती ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत परतायची. इथे चवीपुरता मीठ पण आपण टाकून घेऊया. आणि ग्रेव्हीला तेल सुटलं ना की आपल्याला त्याच्यामध्ये जी वांगी आपण भरली होती ना ती वांगी आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर ना आपल्याला झाकून व्यवस्थित वांगी शिजेपर्यंत वाफ काढून घ्यायची, मध्ये मध्ये व्यवस्थित असं हलवून घ्यायचे. खूप झटकीपट ही रेसिपी होते, अगदी कमी वेळामध्ये होते, पण टेस्टला इतकी सुंदर होते ना की असं म्हणजे नॉनव्हेज खा खाण्याचा जो फील असतो ना तसा येतो. तर तुम्ही इथे बघू शकता की पूर्णपणे असं व्यवस्थित तेल सुटलेलं आहे आणि आता ही बैंगन ग्रेव्ही रेडी झालेली आहे. तर गार्निशिंगसाठी भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला. तर अशा प्रकारे झटकीपट अर्धा तासाच्या आत आपली ही बैंगन ग्रेव्ही रेडी होते. तर ही रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा.